इयत्ता तिसरी, विषय भाषा, पाठ क्रमांक 3, पडघमवरती टिपरी पडली. कविता वाचूया, ऐकूया आणि तालबद्ध गाऊया. पाठ क्रमांक 3, पडघमवरती टिपरी पडली. ऐका, म्हणा, वाचा. पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम.
पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम.
कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम.
कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम.
म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम.
म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम.
थेंबासोबत वीज कोसळे, कडम कडकड कडम.
थेंबासोबत वीज कोसळे, कडम कडकड कडम.
थेंबाभोवती जलात उठती, तरंग थरथर तरंग.
थेंबाभोवती जलात उठती, तरंग थरथर तरंग.
नाचू लागले अंगण सारे, आनंदाचे तरंग.
नाचू लागले अंगण सारे, आनंदाचे तरंग.
पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून.
पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून.
धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून.
धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून.
पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम.
पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम.
कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम.
कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम.
या कवितेचे कवी आहेत राजा ढाले.